राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज एकवीस मे दोन हजार पंचवीस वार बुधवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्य शासनाकडून वेळोवेळी कर्जमाफीची घोषणा आणि आश्वासनं मिळूनही प्रत्यक्ष लाभ न मिळाल्यानं अखेर राज्यातील हजारो शेतकऱ्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावलाय. दोन हजार सतरा पासून प्रलंबित असलेल्या कर्जमाफीच्या लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या वतीनं अकोला जिल्ह्यातील एका सोसायटीनं नागपूर खंडपीठात रिट याचिका दाखल केली आहे. न्यायालयानं या प्रकरणी राज्य सरकारला बारा जूनपर्यंत आपले म्हणणे सादर करण्याचा निर्देश दिलाय. या संदर्भात सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. अरबी समुद्रात सध्या जोरदार चक्रीय वारे दिसून येत आहेत आणि हे वारे कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ घोंगावत आहेत. हवामान खात्यानं सांगितलंय की पुढच्या बारा तासात इथं कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि ते थेट उत्तर पश्चिम दिशेला सरकत असून पुढच्या छत्तीस तासात डिप्रेशनमध्ये बदलणार आहे. सध्या कर्नाटक, गोवा आणि दक्षिण कोकणच्या किनारपट्टीवर ढग फार दाटलेत. पूर्वेकडून सतत बाष्प येत आहे, त्यामुळे ढग सतत तयार होत आहेत आणि ते पश्चिमेकडे कधी थेट उत्तर पश्चिमेकडे सरकत आहेत. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी भागात सुद्धा पावसाचे ढग जमलेत. लातूर, नांदेड या भागातही काही भागात ढग दिसत आहेत, तर काही ठिकाणीही आभाळ भरून आलंय. सध्या तरी पावसाचं वातावरण नाही. एकंदर पुढील चोवीस तासात राज्यातील कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे यावर एक नजर घेऊयात. पुढील चोवीस तासात रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या किनारपट्टीवर अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. याच भागातल्या अंतर्गत भागांमध्येही मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. याशिवाय पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या भागात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि तेही मेघगर्जनेसह. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, परभणी, हिंगोली या भागातही पाऊस होईलच, पण इतर भागांच्या तुलनेत थोडा सौम्य आणि विखुरलेला स्वरूपाचा असू शकतो. यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख पिकांचे बाजारभाव. सर्वप्रथम तुरीच्या बाजारातील स्थिती पाहूयात. बाजारात तुरीची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. आवक हंगाम सुरू होऊन तीन महिने झाले असले तरी यंदा देशांतर्गत हवामान उत्पादन कमी असल्यानं सरासरीपेक्षा कमीच आवक होत आहे. असं असूनही तुरीला हमी भावापेक्षा कमी दर मिळतोय. वाढत्या आयातीचा तुरीच्या बाजारावर दबाव आहे. सध्या तुरीला बाजारात सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. पुढील काळात तुरीची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, परंतु आयातीचा दबाव कायम राहण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे तुरीच्या बाजारावरील दबाव ही कायम राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.
हरभऱ्यात पाहायचं झालं तर देशांतर्गत बाजारात हरभऱ्याचे दर दबावाखालीच आहे. हरभऱ्याला मागील काही आठवड्यांपासून चांगला उठाव असून विवाह सोहळ्यामुळे मागणी वाढली आहे. तथापि देशांतर्गत बाजारातील आवक आणि वाढत्या आयातीचा दरावर दबाव आहे, त्यामुळे हरभऱ्याचे दर एकाच पातळीवर टिकून आहेत. हरभऱ्याला देशातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून पाच हजार तीनशे ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. हरभऱ्याची देशांतर्गत बाजारातील आवक पुढील काळात कमी होण्याची शक्यता आहे, मात्र आयात कायम राहील, त्यामुळे दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. यानंतर शेवग्याच्या बाजारातील स्थिती जाणून घेऊयात. सध्या बाजारात शेवग्याची आवक मर्यादित स्वरूपात होत आहे, तर शेवग्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे शेवग्याचे भावही टिकून आहेत. राज्यातील बाजारात शेवग्याची आवक मागणीपेक्षा कमीच असल्याचं व्यापारी सांगतायत, त्यामुळे शेवगा प्रति क्विंटल सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपया दरम्यान विकला जातोय. पुढील काळात बाजारातील शेवग्याची आवक कमी होण्याचा अंदाज आहे. वादळी पावसाचा शेवगा पिकाला फटका बसत असल्याचं शेतकरी सांगतोय, त्याचा परिणाम आवकेवर होऊ शकतो, त्यामुळे शेवग्याचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज शेवगा व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. तर आता लिंबू बाजारात नेमका काय भाव मिळतोय यावर एक नजर घेऊया. वादळी पावसामुळे बाजारात लिंबाची आवक वाढलेली दिसते, तर दुसरीकडे मागणीही कमी प्रमाणात झाली आहे, त्यामुळे दरांवरही काहीसा दबाव आलेला दिसतोय. लिंबाचा भाव क्विंटल मागे दोन हजार रुपयांपर्यंत कमी झाल्याचे व्यापारी आणि शेतकरी सांगतायत. सध्या लिंबू चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दराने विकले जात आहेत. वादळी पावसामुळे फळगळ झाल्यानं सध्या बाजारात लिंबाची आवक वाढली आहे, यामुळे लिंबाचे भाव नरमले आहेत. लिंबाची आवक पुढील काळात कायम राहण्याचा अंदाज असून त्यामुळे लिंबाच्या दरातही चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. मूग बाजाराची स्थिती जाणून घेतली असता मुगाला चांग-, चालू हंगामात कमी भाव मिळत आहे. यंदा देशात मुगाचं उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे, तसेच आयात चांगली सुरू आहे, त्यामुळे मुगाच्या भावावर दबाव दिसून येतोय. चालू हंगामात मुगानं हमी भावाचा टप्पाही ओलांडला नाही. केंद्रानं यंदा मुगाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार सहाशे बावन्न रुपये हमी भाव जाहीर केला होता, तर बाजारात सध्या सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. बाजारातील आवकही पुढील काळात कमी होण्याचा अंदाज आहे, पण उन्हाळी मुगाची आवक पुढे सुरू होईल, त्यामुळे मुगाचे भाव पुढील काही आठवडे याच पातळीवर दिसू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. कर्जमाफी, पीक विमा आणि विविध योजना सरकारनं अनेक घोषणा केल्या, पण शेतकऱ्यांच्या शेतात अजूनही हुरहुरच आहे. उत्पादन खर्च वाढतोय पण बाजारभाव घसरतोय. या ताणात शेतकरी जगतोय की मरतोय? तुम्हाला काय वाटतंय? शेतकऱ्यांना त्यांच्या श्रमाचा खराखुरा मोबदला मिळतोय का, की फक्त घोषणा ऐकून वेळ जातोय? खरंच सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने उभा आहे का, की फक्त घोषणा करून माघार घेताय? तुमचं मत आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा आवाज नक्की पोहोचवा.
यानंतर पाहूया मान्सून संदर्भातील आनंदाची बातमी. हवामान विभागाच्या नवीनतम अपडेटनुसार मान्सूनच्या वाटचालीस अत्यंत पोषक हवामान तयार झालंय. त्यामुळे येत्या चार ते पाच दिवसात मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते. पहा, या अनुकूल परिस्थितीमुळे मान्सून यंदा लवकरच देशात प्रवेश करेल असाही अंदाज वर्तवला जातोय. या आगामी चार ते पाच दिवसांच्या कालावधीत मान्सून दक्षिण अरबी समुद्राचा आणखी काही भाग, लक्षद्वीप बेटांचा काही भाग, केरळ आणि तामिळनाडू राज्यांचा काही भाग, बंगालच्या उपसागराचा काही भाग तसेच ईशान्येकडील राज्यांचा काही भाग व्यापेल. यासोबतच मालदीव आणि कोमोरिन क्षेत्राचा उर्वरित भागही मान्सूनच्या कक्षेत येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवण्यात आली आहे. कालपर्यंत मान्सूननं श्रीलंकेचा बहुतांश भाग व्यापला होता. तसेच दक्षिण अरबी समुद्रातही त्यानं आणखी प्रगती केली होती. मालदीव, कोमोरिन आणि बंगालच्या उपसागराच्या काही भागातही मान्सून पुढे सरकला होता. तथापि आज मान्सून कालच्या स्थितीत होता, म्हणजे त्यानं आज कोणतीही विशेष प्रगती केलेली नाही. दुसरीकडे राज्यातील काही भागांमध्ये पुढील पाच दिवस वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः आज नऊ जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. एकंदर देशातील हवामान परिस्थितीवर एक नजर टाकल्यावर पूर्व मध्य अरबी समुद्रात कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ बुधवारी चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी येणाऱ्या याच भागात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहेत. ही प्रणाली तयार झाल्यानंतर ती उत्तरेकडे सरकताना तिची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे, असाही अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या प्रणालीवर हवामान विभाग बारकाईनं लक्ष ठेवून आहे. यानंतर पाहूयात आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य शासनाकडून वेळोवेळी कर्जमाफीची घोषणा आणि आश्वासने मिळूनही प्रत्यक्ष लाभ न मिळाल्यानं अखेर राज्यातील हजारो शेतकऱ्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावलाय. दोन हजार सतरा पासून प्रलंबित असलेल्या कर्जमाफीच्या लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या वतीनं अकोला जिल्ह्यातील एका सोसायटीनं नागपूर खंडपीठात रीट याचिका दाखल केली आहे. न्यायालयानं या प्रकरणी राज्य सरकारला बारा जूनपर्यंत आपले म्हणणे सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. शासनाकडून शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याची घोषणा आणि आश्वासने वारंवार देण्यात आली. मात्र निवडणुका पार पडल्यानंतर किंवा सत्तांतरानंतर लाडकी बहीण सारख्या योजनांचा आर्थिक भार किंवा निधीची अनुपलब्धता किंवा शासनाची उदासीनता अशा विविध कारणांमुळे कर्जमाफीची प्रक्रिया रखडल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होतोय. विशेषतः दोन हजार सतरामध्ये जाहीर झालेल्या कर्जमाफी योजनेत अनेक त्रुटी राहिल्यानं आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा समावेश होऊ शकला नव्हता. अशा सुमारे साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन तत्कालीन सरकारनं दिलं होतं. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणली गेली. तरीही दोन हजार सतराच्या योजनेतील अनेक शेतकरी मदतीपासून वंचितच राहिले. सन दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर विधानसभेत या प्रलंबित शेतकऱ्यांची सुमारे साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. या आश्वासनानंतर थकीत शेतकऱ्यांचा डेटा संकलित करण्याची जबाबदारी महाआयटीला देण्यात आली. मात्र दोन ते तीन वर्षाचा कालावधी उलटूनही महाआयटीकडून हा डेटा प्राप्त झाला नाही. संबंधित पोर्टल पुन्हा कार्यान्वित झालं नाही आणि शेतकऱ्यांची माहिती उपलब्ध नसल्याचे कारण पुढे करत या शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून दूर ठेवण्यात आले.
पहा, दोन हजार सतराच्या कर्जमाफी योजनेतील राज्यातील सुमारे साडेसहा लाखांपेक्षा जास्त शेतकरी अद्यापही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, ज्यात अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. नवीन कर्जमाफीच्या घोषणा होत नसल्यानं आणि जुन्या योजनेतही समावेश होत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. याच पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यातील अडगाव बुद्रुक येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून नागपूर उच्च न्यायालयात एक रिट याचिका दाखल करण्यात आली आहे. या सोसायटीचे सुमारे दोनशे अठ्ठेचाळीस थकबाकीदार आहेत. शेतकरी सदस्य असून त्यांच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आली आहे. याचिकेवर सुनावणी करताना नागपूर खंडपीठानं राज्य सरकारला बारा जूनपर्यंत उत्तर सादर करण्याचे आदेश दिले. यापूर्वी अहमदनगर जिल्ह्यातील दोन शेतकऱ्यांनी अशाच प्रकारे याचिका दाखल केली होती आणि त्यांच्या बाजूने निकाल लागून त्यांना व्याजासह कर्जमाफी मिळाली होती. जर प्रत्येक शेतकऱ्याला न्यायासाठी कोर्टात जावं लागत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब असल्याचं मत व्यक्त होतंय. मात्र अडगाव बुद्रुक सोसायटीच्या या केसचा संदर्भ घेऊन इतर थकीत शेतकऱ्यांनाही दिलासा मिळण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. शासनानं आता तरी जागं होऊन नवीन कर्जमाफीची घोषणा करण्याऐवजी किमान विधानसभेत आश्वासन दिलेल्या या उर्वरित साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरतीये. या न्यायालयीन लढ्याकडे राज्यातील तमाम शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. कर्जमाफीची घोषणा झाली, यादीही लागली, पण प्रत्यक्ष खात्यावर रक्कम जमाच झाली नाही अशी स्थिती आजही हजारो शेतकऱ्यांची आहे. दोन हजार सतरा पासून अनेक शेतकरी केवळ प्रतीक्षेत आहेत. सरकारनं योजना आखल्या पण त्या अंमलात आणण्यासाठीची इच्छाशक्ती कुठे हरवली? वर्षानुवर्ष कर्जबाजारी शेतकरी नवा हंगाम सुरू करतोय पण मागचं कर्ज शाबूतच आहे. शेतात घाम गळणाऱ्याला बँकेचा फोन, नोटीस आणि वसुलीचं टेन्शन आहे. मग कर्जमाफीचं आश्वासन आणि फक्त कागदी फसवणूक का? तुमचं मत काय आहे? तुमच्या गावातही कुटुंबात शेतकरी अजूनही कर्जमाफीच्या लाभासाठी वाट बघतोय का? सरकारनं दिलेली आश्वासने खरी वाटतात का? तुमचा अनुभव, तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, कारण आवाज एकत्र आला तरच बदल घडतो. दरम्यान अशाच इतर योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.